नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातला Akash Varne. तर मंडळी ना, दिवाळी आणि देव दिवाळीच्या मध्ये ना एक ना सण असतो, तो म्हणजे ना गवळदेव. तर हे काय असतं गवळदेव म्हणजे, तर आज आपण ना तेच बघणार आहोत, म्हणजे माहिती घेणार आहोत गवळदेव म्हणजे काय असतं. तर बघूया, चला जाणून घेऊयात. बघा आता व्हिडिओ आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता मंडळी, आता आपण गवळदेवाच्या तिथे जातोय. हे बघा, हे मित्र माझे पुढे चाललेले आहेत, हे काका पण आहेत.
आता आंघोळीला जाणार तुम्ही सगळे? आंघोळी करून घे ना.
हे बघा, आता आपण पोचणार आहोत. हा गवळदेवाची एंट्री म्हणजे इकडनं प्रवेशद्वार. हे बघा, हे पूर्ण गवळदेवासाठीच आहे हे, म्हणजे पूर्ण कुंपण. आणि हे हे बघा, हे गवळदेव म्हणजे ह्याला गवळदेवच म्हणतात. आणि हे बघा इकडे ही तुळस, आणि हे बघा हे मातीपासून तयार केलेलं आहे, वाघ आहे हा. हे कशासाठी बनवलं आहे, हे काय असतं, म्हणजे गवळदेव म्हणजे नक्की काय, तर आपण ते आता जाणून घेऊयात. मंडळी, आता आपण ना गवळदेवाच्या बाजूचा परिसर बघूया. हे बघा, इकडे रेल्वेचं ब्रिज देखील आहे आणि ही नदी. इकडे स्नान करून म्हणजे आंघोळ करून नंतर गवळदेवाची पूजा केली जाते तिथे. काका, गवळदेव म्हणजे काय, म्हणजे नक्की कधीपासून या चालत दिला गवळदेव म्हणजे काय आहे नक्की?
गवळदेव म्हणजे हे कृष्णाचं पूर्वंपार चाललेलं आहे. ज्यावेळी कृष्णाचे गोकुळामध्ये हे करत होता, गुरं राखत होता गवळ्यांसोबत, त्यावेळेपासून ही गोठण म्हणजे गाईचं रक्षण करण्यासाठी एक देवता बांधली जाते आणि त्या ठिकाणी महाप्रसाद करून गवळ्यांना जसा कृष्ण दहीभात भरवायचा तसं या ठिकाणी महाप्रसाद तयार करून तो सगळं लोकांना इथं महाप्रसाद दिला जातो.
हम्म. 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 हां. हम्म. हम्म.
आणि ते त्या ठिकाणी पूजा अर्चा करून गवदेवाची, हे जे संपूर्ण देवता आहे ते गवळी कृष्ण वगैरे अशी देवता आहेत आणि त्यांना त्यांची पूजा अर्चा करून गणेश पूजा वगैरे करून त्या ठिकाणी महानैवेद्य दाखवला जातो.
हम्म.
आणि सर्व मंडळी गोपाळ सगळे मंडळी आपण गावातली त्या ठिकाणी महाप्रसाद घेतात, त्याचा आस्वाद घेतात.
हम्म.
त्या ठिकाणी पूजा अर्चा केल्यानंतर त्या ठिकाणी गाऱ्हाणं घातलं जातं की या देवतेच्या कृपेने आमची जी गुरंवासरं आहेत, घर कुटुंब आहेत सगळ्यांची, गावातली वाडीतली माणसं सगळी, त्यांची सगळ्यांची रखवाली करावी, रोगराई सगळी दूर करावी गुरांची आणि सगळ्यांना सुखी राखावं अशा प्रकारचं गाऱ्हाणं या ठिकाणी घातलं जातं आणि त्याचा असा हा समारंभ पार पाडला जातो.
हम्म. आणि जेवण वगैरे पण घातलं जातं.
हो, तो महाप्रसाद म्हणजे जसा कृष्ण आपला गोपा गोपाकाला असा करायचा आणि सगळ्या आपल्या सवंगड्यांना करून
महाप्रसाद असतो, सवंगड्यांना एकत्र करायचा.
हम्म.
तो वाटायचा त्यावेळी.
त्याप्रमाणे जी परंपरा कोकणात सुरू आहे ही ह्या माध्यमातून ही परंपरा पुढे पुढे आपण हे हे प्रतिवर्षाप्रमाणे चालवत आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
खरं म्हणजे हे गुराख्यांचं म्हणजे ज्या ठिकाणी हे कोकणासारख्या ठिकाणी ग्रामीण भागात गुराखी म्हणजे कसं की प्रत्येक घर तिथे गुरं होती, बरोबर.
हम्म.
त्याच्यामुळे हे सगळे सगळ्या प्रत्येक घरातले माणसं येऊन अशा प्रकारचा हा उत्सव या साजरा केला जातो. आता गुरांचं प्रमाण या कोकणात यांत्रिकीकरणामुळे सुद्धा प्रत्येक ठिकाणी कमी झालेलं आहे, परंतु जेवढे काही गुरा ज्यांच्या घरी गुरं आहेत ते लोक आणि इतर जे अन्य त्या ठिकाणचे लोक आहेत ते सर्व एकत्र येऊन हा जो उत्सव आहे, जो परंपरागत कोकणातली एक परंपरा आहे की गवळदेव साजरा करणे ह्या देवाच्या रूपात, ज्याप्रमाणे परमेश्वराजवळ स्वतःच्या आपण तब्येतीची मागणी करतो की माझी तब्येत चांगली राहावी, त्याप्रमाणे गुरांचा पण सांभाळ व्हावा, गुरांना कुठल्याही प्रकारची रोगराई होऊ नये अशा प्रकारची या ठिकाणी विनंती ह्या देवाच्या रूपाने या ठिकाणी केलेली जाते.
हम्म.
या ठिकाणी मुख्यतः ब्राह्मण जे मुख्य ठिकाण जे Kankavali चं गोठणदेव आहे हे याची संपूर्ण पूजा अर्चा आणि महाप्रसाद हा ब्राह्मणांच्या हस्ते केला जातो. शक्यतो ब्राह्मणांच्या हस्ते तुम्हाला इतर कुठेही अशा प्रकारचा ब्राह्मणांच्या हस्ते केलेला पाहायला मिळणार नाही, फक्त हा कोकणातच ह्या Kankavali आमचं जो गोठणदेव आहे या ठिकाणीच या ब्राह्मणांच्या हस्ते पूजन आणि ब्राह्मणाच्या हस्ते महाप्रसाद केला जातो आणि एकत्र सर्व मंडळी येऊन गोपाळ येऊन या ठिकाणी महाप्रसाद एकत्र केला जातो.
आणि हे वार्षिक असतं ना?
दरवर्षी चालू असलेली गोष्ट आहे. ह्या दिवाळी ते देव दिवाळी ह्या मध्यंतराच्या काळात कोकणात प्रत्येक ठिकाणी हे या अशा प्रकारचे गवळदेव साजरे केले जातात.
आणि ते पण सांगा वाघोबाचं
हां, त्याचप्रमाणे इथे तुळशीचं पूजन केलं जातं आणि तसंच वाघ रक्षणासाठी त्या ठिकाणी आम्ही त्याची एक प्रतिकृती तयार करून त्याला नैवेद्य वगैरे पूजा करून पूजा करून त्याला नैवेद्य दाखवतो आणि त्याला संतुष्ट करतो की त्याच्यापासून आमच्या गुरांना कसलाही उपद्रव
रक्षणासाठी.
धोका होऊ नये म्हणून.
होऊ नये यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. Thank you, धन्यवाद. हा, इकडे जेवायला बसलेले आहेत सगळे गावकरी, गावातले लोक.
मंडळी मी पण आता यांच्यासोबत जोक बसतोय आणि हे बघा हे सगळे जोक बसले, हे बघा जेवतोय. तर मंडळी हे सगळं तुम्हाला दाखवण्याचं उद्दिष्ट म्हणजे की ना गवळदेव म्हणजे काय असतं हे तुम्हाला समजण्यासाठी आणि गाई गुरांचं ना वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या रक्षणासाठी हे केलं जातं ना ते तुम्हाला समजण्यासाठी. माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, टाटा.